वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि संबोधी अकादमी यांच्या संयुक्त विद्यमाने आज नांदेड शहराजवळील खुरगाव येथील श्रामनेर प्रशिक्षण केंद्र येथे भदंत पय्याबोधी थेरो यांचा वर्षावास समापन व थायलंड येथून आणलेले चिववर्धान भदंत पैयाबोधी थेरो यांना देण्यात आले यावेळी भदंत फ्रामहा प्रपत जिवरा वांगसो जिरा पोंगमत्ते वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट थायलंडचे अध्यक्ष डॉक्टर पोरनशाई पालवधमो किट्टटुन्ना सिरिखम समन्वयक थायलंड इंडिया पिलग्रामेज टूर्स वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट यांच्यासह डॉक्टर मिथाली चौधरी

to the Buddhist temple in uh, Nanded uh, by Panyabodhi Bhante because India is the motherland of Buddhism. So now Thailand get benefit from uh, Dhamma teaching of the Lord Buddha from India. So now it's time to return of the Buddha to India uh, because the teaching of the Lord Buddha bring the happiness and peace to the country and to the world and prosperity. Yeah. My name is Mithila choudhury My name is Dr. Mithila uh, uh, We are here today to offer the Katina rope, Katina offerings on behalf of most venerable Lumpo Thamajaya Bhikkhu from Tamakaya Foundation, Thailand. Uh, so we are very glad to come here to offer the Katina rope at Nanded. प्रशिक्षण केंद्र लीड बाय मोस्ट वेनरेबल थे महादल भिक्षु एंड ऑलसो वी आर ग्रेटफुल टू समजभूषण डॉक्टर पीमराव हम गिरे फॉर लेट आस्ट नो अबाउट दिस ऑर्गेनाइजेशन एंड वी हैव आवर रिजनल सेंटर इन संभाजीनगर संबोधी अकॅडमी So today we are so happy to see the enthusiastic uh, ceremony, meritorious ceremony. And we would like to thank to the Buddha Rama TV, right? Uh, for for their broadcast. So thank you so much. सिनियर आपले मयाबोली महाखेरो यांच्यासाठी कठीण शिवारचा कार्यक्रम आयोजित केलेला होता बुद्ध धर्मामध्ये कठीण शिवाराला अत्यंत महत्व आहे आणि परदेशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरा केलं जात भारतामध्ये आता त्याची सुरुवात होत आहे आणि नांदेड सारख्या भागामध्ये मयाबोली पंडित जे अत्यंत महान कार्य करतात म्हणून देशविदेशातल्या भीतींना घेऊन माझी भगिनी मिथिला सिस्तर यांना विनंती केली की औरंगाबाद शहराजवळ कार्यक्रम न होता हे नांदेड सारख्या गावामध्ये जिथं बंदीचे काम करतात तिथे कार्यक्रम घ्यावा अत्यंत सुंदर कार्यक्रम झाला भयाबोधी बंदीची अत्यंत मेहनत केली आणि नांदेड परभणी हिंगोली जिल्ह्यातील माझे बौद्ध बांधव उपस्थित अत्यंत मोठ्या संख्येने उपस्थित आला त्यांचे आभार जय भीम या ठिकाणावर श्रामनेर प्रशिक्षण केंद्राच्या पवित्र भूमीमध्ये वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि संबोधी अकादमी महाराष्ट्र संयुक्त विद्यमाने श्रामनेर प्रशिक्षण केंद्र खोरगाव येथे थायलंडवरून भदंत खा महाप्रपत झिरा वांगसो झिरा पोंग मते जे सहाय्यक मुख्य भंते वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्टचे आहेत डॉक्टर पोरंचाई धम्मो अध्यक्ष वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि या ठिकाणावर माननीय किटुन्या श्रीखम समन्वयक थायलंड इंडिया पिलिग्रेमेज टूर्स वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट तसेच एच एस यू टू झ्युलिन स्प्लिंट ऑफ फिस्ट तायवान वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि माननीय डॉक्टर मिथिला चौधरी जॉईंट सेक्रेटरी जनरल वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट तसेच माननीय डॉक्टर रथ विबुन सल्लागार वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि या ठिकाणावर माननीय सी एल ठूल माजी अध्यक्ष राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग मुंबई महाराष्ट्र तसेच सन्माननीय समाजभूषण डॉक्टर भीमरावदादा हाती आंबेरे वाईस चेअरमन मुख्य डेव्हलपमेंट अँड एन्पावरमेंट ऑफ वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट संस्थापक अध्यक्ष संबोधी महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष आहेत भीमराव दादांच्या माध्यमातून अतिशय हा नेत्रदीपक सोहळा आणि डॉक्टर मिथिलाजी यांच्याही म्हणजे पुढाकारातून या ठिकाणावर थायलंडचं धमक या शेंटर जे जगप्रसिद्ध आहे त्या ठिकाणावरील सेकंड नंबरचे दोन्ही बनते जे एकदम उच्च कोटीचे असलेले या साध्या खेड्यामध्ये एक छोट्याशा गावामध्ये आपल्या श्रामनेर प्रशिक्षण केंद्रामध्ये त्यांनी भेट देऊन या ठिकाणी त्यांनी कठीण चिवरदान माझ्यासाठी थायलंडवरून आणलं माझा बहुमान सन्मान केलेला आहे त्यामुळं आयुष्यभर म्हणजे वर्ल्ड बुद्धिस्ट अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि संबोधी अकादमी महाराष्ट्र यांच्या मी कायम ऋणात राहून धम्मकार्यासाठी बळ देण्याचं काम या संस्थेनं केलेलं आहे या ठिकाणावर श्रामणी प्रशिक्षण केंद्राच्या निर्माणासाठी एक लाख चार हजार रुपयेसुद्धा त्यांनी या ठिकाणावर दानसुद्धा दिलेलं आहे निश्चितपणाने येणाऱ्या भविष्यकाळांमध्ये महाराष्ट्र आणि देशातलं हे एक प्रभावी धम्माचं केंद्र राहील या ठिकाणावर हजारो भिक्षू निर्माण होत आहेत आणि श्रामनेरसुद्धा दोन हजार आतापर्यंत झालेले आहेत काही महिलाही श्रामनेर दीक्षित झालेल्या आहेत येणाऱ्या काळामध्ये जागतिक लेवलचा दर्जा याला निश्चितपणाने मिळेल त्यासाठी आम्ही वाटचाल करू तसे परिश्रम घेऊ कठीण चिवरदानाचं महत्त्व काय कठीण चिवरदान अतिशय पवित्र असलेले हे कठीण चिवरदान आहे जे की सर्व शिवल्याच्या नंतर काही देशाच्या वेगवेगळ्या वेग परंपरा आहेत हातानं म्हणजे याचा धागा एक एक जोडल्या जातो वेळूच्या कमडी इकडून एक इकडून एक इक लावून आणि त्याच्यामधून काही धागे ओवल्या जातात असं एक जीव त्याला एकरूप करून कुणाचे हात पाय जे लागलेले असतात त्यामुळं जे तपस्वी त्यागी भिक्षू महाथेरो थेरो असतात ते परित्राणसुद्धाचा पाठ करून <coughs> रात्र रात्रभर शिवेपर्यंत म्हणजे त्याचा परित्राण पाठ होतो त्यानंतर परत अजून ते चिवर स्वच्छ केल्याच्यानंतर अजून थेरो महाथेरो हे परित्राण सुताचा पाठ करून त्याला परिशुद्ध करत असतात आणि ते वर्षात एखाद्याच म्हणजे विहाराची निवड करून एखाद्याच बनतेना वर्षामध्ये ते थाय कठीण चिवरदान त्या ठिकाणावर संघाला केल्या जातंय त्यामुळं आपलं म्हणजे एक कुशलकर्म म्हणावं की आपल्या श्रामनेर प्रशिक्षण केंद्रामध्ये थायलंडवरून कठीण चिवरदान इथे घेऊन आले त्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे आपल्या सर्वांचंही मंगल